नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाने सभासदांचा विश्वास पात्र करत संघाने याही वर्षी चांगली कामगिरी बजावली असून या सर्व श्रेयाच्या पाठीमागे संघाचे सर्व संचालक मंडळ, सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या संघाने गेल्या 31 वर्षापासून ग्रामीण भागातील लोकांच्या हितासाठी व आर्थिक प्रगतीसाठी निरंतर सेवा बजावली असून संघाने सर्व व्यवहार पारदर्शक व सुरळीतपणे पार पाडले आहे. संस्थेचा मुख्य उद्देश ठेवीदारांची हित जपणे असून संस्थेच्या सभासदांचे व खातेदारांची हित जोपासून असंख्य अडचणीवर मात करत ही संस्था सेवा देण्याचे काम केले आहे आणि इथून पुढेही करणार आहे, असे प्रतिपादन श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकार संस्थेचे संघाचे चेअरमन शरदचंद्र फाटक यांनी आपल्या संघाच्या 31व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलताना व्यक्त केले. प्रारंभी संस्थेचे संस्थापक चेअरमन शरदचंद्र फाटक व सर्व संचालकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर अहवाल वाचन करताना चेअरमन शरदचंद्र फाटक म्हणाले, संस्थेच्या शाखा बारवाड बेनाडी याही शाखेने वर्षभरात चांगली कामगिरी केली असून आज या संघाला 48,38,707 इतका नफा झाला असून याचे श्रेय सभासद व संस्था प्रेम करणाऱ्या हितचिंतकांचे तसेच तिन्ही शाखेच्या सर्व संचालक मंडळांना जाते. लवकरच आणखीन 2 शाखा येत्या काळात आपण सुरू करणार असून हे लवकरात लवकर पूर्ण होईल असा विश्वास यावेळी बोलताना चेअरमन फाटक यांनी केला. यावेळी 2024-25 या वार्षिक सालाचे अहवाल संस्थेचे सेक्रेटरी श्री बाळासाहेब पाटील यांनी सादर करत सभेपुढील सर्व विषयाला सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. यावेळी कुन्नूर व परिसरातील 10वी व 12वी पदवीधरमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार संचालकांच्या व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे रावसाहेब गळतगे, महादेव कुलकर्णी, चिदानंद चौगले, अण्णासो बन्ने, रामचंद्र हुजरे, अण्णासो चेंडके, तुकाराम दिवटके, मीना मगदूम, सुप्रिया गोडबोले, रवी मगदूम व सर्व शाखांचे संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार, नोकरवर्ग व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक BS Magdum यांनी तर आभार चिदानंद चौगले यांनी मानले. SB न्यूजसाठी कुन्नूरहून शीतल चौगले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.